Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या संपाबाबत आली आहे सर्वात मोठी बातमी. अंगणवाडी सेविकांच्या संपाबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी प्रतिक्रिया पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. तर अंगणवाडी सेविकांच्या समस्या आम्ही वारंवार ऐकून घेतल्या असून त्यावर मार्ग काढण्याचाही सातत्याने प्रयत्न सुरू आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यांनी सोमवारी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पुराच्या भागातील पाणी दुष्काळी भागात वगळून एकाच वेळी दोन्ही क्षेत्रात दिलासा देण्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की अंगणवाडी सेविकांच्या समस्या आम्ही वारंवार ऐकून घेतल्या असून त्यावर मार्ग काढण्याचाही प्रयत्न सातत्याने सुरू आहे. हे सरकार आल्यानंतरच अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात आली. त्यांना मोबाईलचा प्रश्न त्यांचा मोबाईलचा प्रश्न देखील सोडवला आहे. त्यांच्यासाठी पेन्शन योजना देखील तयार केली आहे. मागच्या सरकारच्या काळात तर त्यांची साधी बैठकही झाली नव्हती. वेगवेगळ्या संस्था वारंवार संप करत असल्याने मुलांवर याचा वाईट परिणाम होतो. याबाबत सरकार संवेदनशील आहे, परंतु याचा उपयोग जर लोक संप आणि आंदोलनाकरिता करत असतील तर ते योग्य नाही, असेही ते म्हणाले. दरम्यान कोल्हापूर आणि सांगली भागात पूर व्यवस्थापन प्रणाली राबवून पावसाळ्यात ते पाणी दुष्काळी मराठवाड्याला देण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची आखणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. या प्रकल्पाला वित्त सहाय्य करण्यास जागतिक बँकेने मंजुरी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा दोन्ही भागांना त्यामुळे मोठा दिलासा मिळणार असून फडणवीस यांनी याबद्दल जागतिक बँक, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार देखील त्यांनी मानले आहेत.